म्हणी. आडात नाही तर पोऱ्यात कोठून येणार? आपला हात जगन्नाथ. आलिया भोगाशी असावे साध. आयत्या बिळात नागोबा, आवळा घेऊन कोवळा कान, अंथरूण पाहून पाय पसरावे, आधी पोटोबा मग विठोबा. अति तेथे माती, अति शहाणा त्याचा बैल रिकामा. अडला हरी गाढवाचे पाय धरी, हसतील तिथे तर जमतील भुते. आग रामेश्वरी बंब रामेश्वरी, आगीतून फुफाट्यात आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. इकडे आठ तिकडे 20, उता नवरा गुडघ्याला बस, उचलली जीभ लावली टाळ्याला, उत पाण्याला कलकलाट का, ऊस गोड लागला म्हणून दगड खाऊ नये. एक ना धड भाराभर चिंध्या, एका हाताने टाळी वाजत नाही. ऐकावे जनाचे करावे मनाचे, कर नाही त्याला डर कशाला, करावे तसे भरावे. कामापुरता मामा, काखेत कळसा गावाला वसा, काना मागून आली तिखट धार, काल आला होता पण वेळ आली नव्हती. कावळ्याच्या शापाने गाई गुरे मरत नाही. कोठे इंद्राचा ऐरावत, कोठे श्याम भट्टाची तटाणी, कोळसा उगाळावा तितका काळा. कोंबडे जाकडे म्हणून तांबडे कुटायचे राहत नाही. कोंड्याचा मांडा करून खाणे, कोल्हा काकडीला राजी, खाई त्याला खवखवे. खाण तशी माती, बाप तसा बेटा, कुंभार तसा लोटा. खाई तर तुपाशी नाही तर उपाशी, खायला का भुईला बा, गरजवंताला अक्कल नसते. गर्वाचे घर खाली, घर सरो वैद्य मरो, गरजेल तो पडेल काय, गाढवाला गुळाची चव काय, ग करी तो राव न करी. गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाली. गुरुची विद्या गुरुला पळली, गोगलगायनी पोटात पाय, घरोघरी मातीच्या चुली. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे, चोराचा मनात साधणे, चोर सोडून संदेशाला सुई दे, चोरावर मोड. पाण्यात राहून माशाची वैर करू नये, जावे त्याच्या अंशात तेव्हा कळे. चित्त्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. जे न देखे रवी ते देखे कवी, त्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. धाकली मूठ सव्वा लाखाची, तळे राखी तो पाणी चाखी. तहान लागल्यावर विहीर खणे, ताकापुरती आजी. थेंबे थेंबे तळे साचे, दगडापेक्षा वीट मऊ. दात आहे तर चणे नाही, चणे आहे तर दात नाही, दात तरी काम. कुऱ्हाडीचा दांडा गोतास का, दिव्याखाली अंधार. दुरून डोंगर साजरे, देस तसा वेस. देव तारी त्याला कोण मारी, दैव देते कर्म नेते. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ, न कर्त्याचा वार शनिवार. नव्याचे 9 दिवस, नाव मोठे लक्षण खोटे. नाही कुंकरी सोनारे, कोण तिकडे गेले वारे. नाचता येईना अंगण वाकडे, नाकापेक्षा मोती जड. नावडतीचे मीठ अळवणी, पसाला पाने तीनच, पाचामुखी परमेश्वर. पडली पालथ्या घागरीवर पाणी, पुढचा टेस मागचा शाणा, प्रयत्नांती परमेश्वर. पडली पडले पवित्र झाले, पाचही बोटे सारखी नसतात. पी अळणी हो गोरी, बळी तो कान पी.
बुटाचा पाय कोला, बैल गेला आणि झोपा केला. बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी, भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा. तिच्या पाठी ब्रह्मराक्षस, पर्वताच्या म्हशीला टोणगा. भीक नको पण कुत्रावर, मांस सापडले म्हणून कोपऱ्याने खणू नये. वासरात लंगडी गाय शहाणी, रात्र थोडी सोंगे पा, रोज मरे त्याला कोण रडे. लहान तोंडी मोठा घास, लेकी बोले सुने लागे. शीतावरून भाताची परीक्षा, शेंडी तुटो की पारंबी तुटो, सगळे मुसळ केराच.